शेतकरी नवरा हा पण कटमध्ये राहू शकतो.
हम्म, हम्म,
मग त्यांनी बिनधास्त शेतकऱ्याला मुलगी द्यावं.
हम्म, हम्म,
शेतकऱ्याला दिली म्हणजे त्या मुलीला सगळे शेतात करावं लागलंच असं काही नाही सर्वांचे.
गोट्यावरती टॉप टिप शेण काढायला गाडा आहे आणि सध्या काय मुक्तगोटा केला नाही, आता इथून पुढे सुरुवात करणार आहे मुक्तगोटीची.
हम्म, हम्म,
हां, पण आम्ही व्यवस्था आमच्या गाईला कुठला गोचड नाही, गोमाशी नाही, अगदी गाई आमची कधी गोट्यात आजारी पडत नाही. होय, आणि खूप सर्वांची मदत आहे. एका वेळेला आम्ही दोघंजण करतो, एका वेळेला भाऊ आणि आमचे भाऊज करतात.
हम्म. मुलींचं देखील असं म्हणणं येतं की शेतकरी आणि शेण काढायचं म्हणलं का त्यांना नकोच वाटतं. मग आता अशा मुलींच्या किंवा त्या मुलींच्या आई वडील ह्यांची माइंडसेट असा झाला की आम्हाला नोकरदार जावाय पाहिजे. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण एका अशा गोट्यावरती आलेलो आहे की बरेच शेतकरी आता मुक्त गोठा करत आहेत, परंतु बंदिस्त गोठा आणि अक्षरशः इतकी स्वच्छता मी पहिल्यांदाच पाहतोय. तर आपण यांना सर्व या बंदिस्त गोठ्याबद्दलची माहिती विचारणार आहोत. तर मित्रांनो, आपला हा मुलाखत म्हणजे एकदम आगळी वेगळी मुलाखत होणार आहे. तर आपण आता थेट त्यांची मुलाखत घेऊ. जर कोणी अद्याप आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृषी कट्टा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ आपल्या आपल्यापर्यंत पोहोचतील. आपण अशाच प्रकारे सांगोला बाजारचे देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकत असतो. प्रत्येकाला जो कोणी गोपालक असे असेल किंवा शेतीविषयक काय माहिती लागली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण डायरेक्ट आता शेतकऱ्याला बोलू. नमस्कार दादा, आपला परिचय?
नमस्ते. आपलं माझं नाव शिवाजी गुंडीबा गरंडे, मुक्काम पोस्ट नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हम्म बर, आपण ही सुरुवात कधीपासून केली?
ही दोन हजार आठ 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 सालीपासून सुरुवात केली.
हम्म हम्म हम्म
तर सुरुवातीला दोन गायी घ्या स्वतः आणल्या आम्ही.
बर. हम्म
त्या गायीपासून अशी सुरुवात केली. परत पाड्या त्याच्या तयार केल्या.
हम्म
परत बाजाराने एक दोन तीन गायी आणल्या सांगोला बाजारातून.
हम्म हम्म
असं करत करत आम्ही पाड्याच्या गाया वाढवत वाढवत वाढवल्या. आता सध्या आपल्या बावीस गाया आणि पंधरा पाड्या आहेत.
बर बर.
हां,
आता तुम्ही सांगितलं की सुरुवातीला आम्ही एक गाय आणली आणि ती गाय कुठून आणली तुम्ही सुरुवातीला?
आम्ही इथं जवळ शेजार व्यापाऱ्याकडून आणली.
बर बर. हां, मग तुम्हाला हां हम्म
हां, त्यावेळ त्यावेळेला आमच्याकडे गाया नव्हत्या. मग दोन गरिबीच्या काळातून दोन गाया घेतल्या.
बर बर.
तिथून आम्ही सुरुवात केली. एक सांगोलमधून पार्टी गाय आणली वीस हजारला आणि इथून एक आणली बावीस हजारला गाभण गाय.
बर हां बर बर.
त्याच्यापासून तुम्हाला सांगतो असं तयार करत करत पाड्या काय असं म्हणजे वाढवत वाढवत आम्ही गाया भरपूर केल्या.
हम्म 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 तुम्ही आता सांगितलं की सुरुवातीला एक वीस हजाराला आणली आणि एक गाभण बावीस हजाराला गाय आणली.
हम्म.
हे घेत असताना घरातल्या लोकांची काय प्रतिक्रिया होती बाबा ही जर्शी करत असताना त्यांचा म्हणजे तुम्हाला साथ होती का विरोध होता?
नाही, साथ होती.
हम्म हम्म हम्म
होय होय, आई वडील भाऊ म्हणले आपण गाया करू घेऊ.
हम्म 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 बर.
सुरुवातीला आमच्याकडे जनावर नव्हती. मग आमची गरीब परिस्थिती, आमची लग्न झाली त्यावेळेला दोन हजार दहा आठ
हम्म कधी झालं लग्न?
दोन हजार आठ यावेळी लग्न झालं.
बर बर. हं, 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 हं.
लग्न झाल्यानंतरच आम्ही गाया वाढवल्या.
हं, हं, हं.
पहिले आमच्याकडे जनावर थोडी होती.
हं.
हां, गरिबीचा काळ होता, त्यामुळे परत आम्हाला नाद भरला भरपूर. आम्ही जनावर वाढवत वाढवत वाढवली.
हं, हं, हं. की आता तुम्ही सांगितलं दोन हजार आठ साली तुमचं लग्न झालं. मग अ, लग्न झाल्यावरती या दुग्ध व्यवसाय केलाय का लग्नाच्या अगोदरपासून करत होता?
लग्न झाल्यावरती केला आहे.
बर, ह्याच्या अगोदर काय करत होता मग?
ह्या असं शेती लहान होतो त्यावेळेला अगोदर असंच शेती करत करत परिस्थिती गरीब, त्यामुळं जनावरांचं म्हणजे एवढा आम्हाला नव्हता अनुभव.
हं. हं, हं, हं.
आई वडील पण हां असं थोडं थोडं परत जसं आम्हाला म्हणजे सुधारणा होत जाईल तसं आम्ही वाढवत वाढवत गेलो पुढं.
बर बर. हं. हं, हं, हं. बर, तुम्ही आता सांगितलं की सुरुवातीला परिस्थिती गरीब ही, मग हे अशा गायी करत असताना तुम्हाला असं कधी जाणवलं का बाबा एखादी गाय आणली आणि आपल्या गोट्यावरती ती दगावली, मग एक आर्थिक हानी झाली, असं कधी झालंय का?
नाही नाही सुरुवातीला काय झालं नाही, पण एखादी काय झालं समजा तर तो तसं गोट्यावर आता वेळ येत असती होत असती, पण तो सहन करावा लागतो.
हं. बरं, आणि ते कशामुळे झालं होतं?
ती म्हणजे गाई एक आजारी पडली, तिला गाईला आमच्या त्यावेळेस आमच्याकडे धुमाळ साहेब होतं डॉक्टर, त्या गाईला पित्ताचा त्रास खूप वाढला.
बर. बर. हं. बर बर. हं.
त्यावेळेला ते मग ते उपचार झाला नाही, पित्त जास्त झाले, मग गाई ते दगावली.
हं, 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 हं. मग ती आर्थिक हानी तुम्ही कशी भरून काढली?
असंच त्या साहेबांनी आम्हाला त्या गाईचा विमा उतरून दिला आणि सांगितलं आमच्या वडिलाला, दादा तुम्ही काय भिवू नका, मी तुम्हाला काय तर ॲडजस्ट करून देतो म्हणला विमा उतरून गाईचा.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं. बरं बरं.
मग त्याने आम्हाला वीस एक हजार रुपये दिले.
हां, म्हणजे काहीतरी पूर्णच हे होण्यापेक्षा थोडं.
हां प हां गरिबीचा काळ आहे त्यामुळे तुम्हाला काय तर करतो ॲडजस्ट, असं साहेबांनी सांगितलं आम्हाला.
हं. हं. हं, हं, हं. म्हणजे विम्यापासून तुम्हाला एक वीस हजार त्या काळात मिळाले.
मिळाले मिळाले.
ही कधीची गोष्ट आहे?
ही एक दहाची गोष्ट आहे, दहाची.
दोन हजार दहा.
हां,
बर बरं, आता आपण आता मूळ मुद्द्याकडे वळू की तुम्ही आता मी इथं आल्यानंतर बघितलं की अगदी टापटीपता आणि बंदिस्त गोठा म्हणजे एकदम उत्कृष्ट नियोजन आहे. तर ह्या गोट्यामध्ये हे सगळं नियोजन करत असताना तुम्हाला ह्या गोट्यासाठी कोणाकोणाची मदत होते आणि कशा पद्धतीनं?
आता सध्या आम्ही ही आमची जनावरे भरपूर आहेत, एक जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस जनावरं आहेत, गाय म्हैस बैल.
हं. हं. हं.
तर आम्ही काय करतो, आमचं आम्ही दोघंजण नवरा नवरा बायको आणि भाऊ आणि भाऊजं हे चौघं आणि आमची मुलं पण आहेत, ते आम्हाला सगळेजण आम्ही मदत करतो.
हं, हं, हं. बर. हं, हं, हं.
हां, आमच्या गोट्यावरती टॉपटीप शेण काढायला गाडा आहे आणि सध्या काय मुक्तगोटा केला नाही, आता इथून पुढे सुरुवात करणार आहे मुक्तगोटीची.
हं. हं, हं, हं.
हां, पण आम्ही व्यवस्था आमच्या गाईला कुठला गोचड नाही, गोमाशी नाही, अगदी गाई आमची कधी गोट्यात आजारी पडत नाही.
हं, हं, हं.
होय, आणि खूप सर्वांची मदत आहे. एका वेळेला आम्ही दोघंजण करतो, एका वेळेला भाऊ आणि आमचे भाऊज करतात, आणि नसेल त्या वेळेस आम्ही सर्वजण आमची मुलंही करू लागतात.
हं, हं, हं. हं, हं, हं.
हो हो.
मग आता हे गाई म्हणल्यावर विषय असा येतो की ह्याला सातत्य महत्वाचं आहे. सकाळी आणि संध्याकाळी डेली हे काम करावंच लागते भले एका.
शेतकरी मित्रांनो, मला हा जनावरांची खूप आवड आहे.
हं, हं, हं.
मला जनावरांचा खूप छंद आहे.
हम्म, हम्म, हम्म.
माझ्याकडे गाय, म्हैस, बैल.
हम्म.
मी ह्या गायीच्या जीवावरती मी ट्रॅक्टर स्वतः घेतला आम्ही आमच्या म्हणजे परिवाराने.
बर. हम्म.
मला हौस होती, बैल पण माझ्याकडे आहेत आणि मला जनावरांचा खूप आमच्या म्हणजे सर्व घरात छंद आहे जनावरांचा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला जनावर असं म्हणजे कमी करावं तर विकावं दे मोडावं असा विषय नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आमच्या आई वडिलांनाच खूप छंद आहे जनावरांचा.
हम्म, हम्म, हम्म.
ते आम्हाला सांगतात की वडील सांगतात, आई पाड्याच्या गाया तयार करायच्या, चांगलं सांभाळा, दूध पाजा, हां, आणि जुने जुने जी गाया जे पुढे गेले ते कमी करूया असं आमचं वडील सांगतात.
हम्म. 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 हम्म, हम्म.
आई पण सांगते ते गाईला बघा, ती काय गाई वैरण खाल्ली आहे बघा, ती खराब झालंय, चांगली वैरण टाका, सांभाळा, पेंट चारा, असे आम्हाला सांगतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आमची मुलं पण शाळा पण शिकतात.
हम्म.
आमची दोघांची मुलं दोन दहावीला आहेत आणि दोन आठवीला आहेत आणि एक लहान तिसरा मुलगा आहे तो तिसरीला आहे.
हम्म. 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 बर.
त्या मुलांचं पण आमच्या एवढं जनावरांवरती प्रेम आहे.
हम्म, हम्म.
आम्हाला सर्व दोन्ही टायमाला करू लागते शाळा बघत बघत शिकत शिकत.
हम्म, हम्म, हम्म.
होय होय, तरी आम्हाला खूप आनंद आहे जनावर बाबतीत.
हम्म, हम्म.
होय होय
म्हणजे तुम्हाला तुमच्या वडिलांची शिकवण अशी आहे की पशुवर त्या ठिकाणी प्रेम करा आणि त्यांना सांभाळा, त्यामुळे तुम्हाला ह्याची आवड आहे.
हो हो, आवड आवड भरपूर आवड आहे.
बरं बरं आता मला एक सांगा की आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे नवीन उद्योजक आहेत, जे अं, गोपालन करणार आहेत, जे पशुपालन करणार आहेत, ह्यांच्यासाठी तुम्ही काय सांगसाल की कशा गायी सुरुवातीला घ्याव्या आणि कसं अं, दुग्ध व्यवसायात यशस्वी व्हावं?
का शेतकरी मित्रांनो, एखादी गरिबी जर गाय घ्यायचं असेल गरिबी काळात किंवा पैसा कमी असेल, त्यांनी माझं मत असं आहे की चाळीस ते पन्नास हजाराची गाय घ्यावी, म्हणजे स्वस्तात मिडियममध्ये.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि लय भारी गाय घ्यायला गेलं का ती लाख, सव्वा लाख, दीड लाखापर्यंत, दोन लाखापर्यंत मिळते.
हम्म, हम्म.
पण थोड्या कि किमतीत थोड्या रकमेत गाय घेऊन दोन चार अशा गाय घेत घेत करत ह्या व्यवसाय सुरू करावा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मला असं वाटतं की हा शेतीसाठी आपला जोडधंदा आहे.
हम्म, हम्म.
कारण का आपल्या शेतीला खत पडतो, खत मिळतो, आपणाला बी व्यायाम कामधंदा राहतो, आपलं सगळी सुधारणा होते.
हम्म. हम्म, हम्म.
आपण जर हा धंदा जर व्यवसाय करण्या गेल्यानंतर आपण मोकळं राहतो, मग दुसरं कुठं काम आहे का बघतो, विनाकारण शेतीची आपल्या सुधारणा होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तर माझं एक मत आहे की सर्वांनी शेतकऱ्याला माझी विनंती आहे की जर्शी गाई पाळा, म्हैस पाळा, हे महत्त्वाचं.
हम्म.
आता काय बैलाचं ट्रॅक्टरमुळं जरा संख्या कमी आली, पण शेतकरी मित्रांनो ज्याची शेती भरपूर आहे दहा एकराच्या पंधरा एकराच्या पुढं त्यांनी बैल पाळा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण का मला भरपूर बैलाचा आनंद छंद आहे, म्हणून तुम्हाला सांगतो माझ्याकडे स्वतः दोन बैल आहेत ट्रॅक्टर असून सुद्धा.
हम्म. हम्म. हां, म्हणजे ट्रॅक्टर असून देखील तुम्ही बैल त्या ठिकाणी ठेवलेत.
हां, बैल ठेवले ठेवले, हो,
बर बरं आता असा एक विषय होतो की प्रामुख्याने आता तुम्ही सांगितले की मला दोन मुलं आहेत, ती मुले आहेत का तुम्हाला?
मुलगी नाही.
बरं, मग आता समाजात असा एक प्रश्न निर्माण झाला की ज्यांनी शेती आहे, शेतकरी आहे, जर्शा करतात, अशा मुलांना मुली द्यायला थोडी अडचण करतात. ज्या मुलींच्या आया आहेत ह्यांचं असं म्हणणं येतं की अं, शेण काढणारा जावाय मला नकोय, त्यांना एकदम सुटाबुटात आणि एकदम चांगला नोकरदार न- त्या ठिकाणी जावाय पाहिजे असतो. अशा आयांसाठी तुम्हाला काय वाटतं एक मुलाचा बाप म्हणून?
माझं म्हणणं असं आहे की असं सांगायचं आहे की मला आता सध्याच्या काळात नोकऱ्या राहिलेल्या नाहीत, नोकऱ्या कमी, पण ती मुलीच्या आई वडिलाला वाटतं की माझ्या मुलीला नोकरदार मिळावा, कुठं सर्व्हिसवाला असावा. पण सध्या ज्या असं परिस्थिती झाली की सध्या नोकऱ्या नाहीत.
हम्म, हम्म, हम्म.
तर मला असं वाटतं की चांगलं बघून, गोटा बघून किंवा जनावर शेत बघून, पै पाहुणं माणुसकी बघून त्यांनी मुली द्यावावीत.
हम्म, हम्म, हम्म.
हा, कसं आहे, व्यवस्थित असल्यानंतर त्यांना करून खायला काय अडचण नाही.
हम्म, हम्म, हम्म.
जर सर्वांनी म्हणलं नोकरालाच पाहिजे शेण, अहो शेण ही लक्ष्मी आपली.
हा, हा, हा.
खरं तुम्ही बघा, शेणाशिवाय खताशिवाय शेती पिकत नाही.
बरोबर.
हां, तर दुसरी गोष्ट म्हणजे चांगल्या ठिकाणी चांगलं बघून द्यावं.
हम्म, हम्म,
व्यवस्थित असल्यानंतर काय अडचण आहे, जनावर पाळा परपंचासाठी आपल्या ही खूप चांगला आहे.
हम्म, हम्म.
हां, प्रत्येक वेळेला कसं आहे, सर्वजण आता हा आता मी सध्या पाहतोय, सध्या मुलं लग्नाचे आहेत, प्रत्येकजण म्हणतोय आमच्या मामाची दोन मुलं आहेत, त्यांना मुलगी बघायची आलोय. प्रत्येकजण म्हणतोय नोकरी काय आहे का बघा.
हम्म, हम्म, हम्म.
अहो नोकरी कुठल्या आणायच्या, तर चांगलं. अहो तो मामाची मुलं आमचे आहेत दोन, त्यांचं दोडका बाग आहेत, तरकारी अगदी व्यवस्थित त्यांचं एकदम मस्त चाललं आहे काय. तर त्यां ती एका दोडक्याचं चार ते पाच लाख उत्पन्न घेतात.
हम्म, हम्म,
हां, एका एकरामध्ये प्लॉटमध्ये.
हम्म, हम्म.
तर मला सांगा त्यांना काय अडचण आहे?
बरोबर.
नोकरीपेक्षा भारी करतात, व्यसनाधीन नाहीत, काय नाहीत.
हम्म, हम्म.
तर असं बघून तुम्ही व्यवस्थित जागा बघून त्याला काय शेतकऱ्यांना हरकत नाही. शेतकरी हा उत्तम शेती, कनिष्ठ नोकरी, मध्यम व्यापार, हा जुनी म्हण आहे, असं माझं म्हणणं आहे.
हम्म, ही जुनी म्हण. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर
पण प्रामुख्यानं आता असं झालं की बऱ्याच मुलींचं देखील असं म्हणणं येतं की शेतकरी आणि शेण काढायचं म्हणलं का त्यांना नकोच वाटतं. मग आता अशा मुलींच्या किंवा त्या मुलींच्या आई वडील ह्यांची माइंडसेट असा झाला की आम्हाला नोकरदार जावाय पाहिजे, म्हणजे चार माणसात थोडी त्या ठिकाणी वाटते. आणि आपल्या ह्या शेतकऱ्यांकडे बघताना किंवा ह्या जे गुरं सांभाळतात किंवा पशुपालन करतात अशा लोकांकडे बघताना त्यांचा जरा दृष्टिकोन वेगळाच असतो बघायला. तर अशा सगळ्या आयांना आणि अशा सगळ्या वडिलांना तुम्ही काय सांगचाल?
कसं आहे माहीत आहे का, त्यांना हा म्हणजे ह्या माझी शेतीत ह्यातला का अनुभव नसतो. माझं असं म्हणणं आहे की शेतीतून भरपूर पिकतंय, शेतकऱ्याला शेतामध्ये सर्व गोष्टी खायला मिळतात, शेतामध्ये पिकतंय. तसं नोकर वर्गाला शेतकऱ्याकडून माल पुढे गेल्याशिवाय खायला मिळत नाही. तर शेतकरी शेती पिकवतो, सगळं भाजीपाला, फळबागा, समजा इतर समजा मका म्हणा काय वगैरे सगळं खायला मिळतं. तर नोकरदाराला शेतकऱ्यापासून माल गेलेला गेलेला तो तिथपर्यंत पोचला तर नोकरदाराला काय मिळतो.
बरोबर आहे की. हां.
हां, नोकरी म्हणजे काय असं विशेष म्हणजे कसं त्यांना सर्व गोष्टी मिळतात असं नाही, ती जीवनात त्यांची एक नोकरी करावी, व्यवसाय करावा म्हणून ते करतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. पण अजून एक आता आपण आपल्या गोट्याकडे वळू की अं, तुमच्या आता पुढलं नियोजन काय आहे बाबा, किती गाया करायचं असं तुम्हाला काय टार्गेट आहे?
हां, आता माझं नियोजन पुढं असं आहे की सध्या पंचवीस गाई पंधरा पाड्या आहेत, मी अजून दहा ते वीस गाय वाढवणार.
हम्म. बर.
मला खूप गायींची आवड आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मी दूध भरपूर व्यवसाय करणार आहे, मुक्त गोठा आता बनवणार आहे.
हम्म. हम्म.
आता बांधून सध्या गाय आहेत पण आपली व्यवस्था चांगली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता गेट मारणार आहे आणि गाय मी ओपन मुक्त गोठा सोडणार आहे.
नमस्कार ताई, आपला परिचय?
नमस्कार. मी अर्चना शिवाजी गरंडे, राहणार नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हम्म. हां बरं ताई, आपलं माहेर कुठलं?
गोनेवाडी.
अं, गोनेवाडीतलं.
हां.
म- बरं, तर आता मला सांगा की तुमच्या वडिलांच्या तिकडे गाई होत्या का?
नाही,
बरं. अं, तर मला एक आता विचारायचं आहे की तुमच्या वडिलांच्या इथे गाई नसताना तुम्ही इथं आल्यानंतर गाई होत्या का तुम्ही आल्यानंतर गाई केल्या?
आम्ही आल्यानंतर गाई केले ते.
बर. मग अं, तुम्हाला एक शेतकरी म्हणूनच अं, त्या ठिकाणी दिलेलं आहे आई वडिलांनी.
हां.
तुम्ही सांगितलं की अं, तुमच्या माहेरी गाई नव्हत्या, तर ही या ठिकाणी इथं आल्यानंतर तुम्ही गाई केल्या, तर या गाई करताना तुम्हाला या गायींची गोडी कशा प्रमाणे लागली?
आमच्यात पहिल्या भरपूर नव्हत्या गाई, फक्त दोन होत्या. त्यामुळं काय असं काम करायला काय अडचण येत नव्हती.
हम्म, हम्म, हम्म.
दोन असल्यामुळं आम्ही कसंही करू शकतो.
हम्म.
चौघंजण, आम्ही दोघीजण तर होतोच आणि आमचे मिस्टर पण होते.
हम्म. हम्म. मग तुम्ही बायका त्या ठिकाणी सगळं मागची कामं आणि दूध वगैरे हे घालून ते असं तुम्ही करत होता.
हां.
मग आता हे एवढ्या तुम्ही पंचवीस तीस गायी वाढवल्या, त्या ह्या गाय वाढल्यावर अजून तुमचं काय टार्गेट आहे बाबा, पुढे जाऊन आपण किती गाया करायचं असं नियोजन आहे?
अजून वाढवल्या तर काय आम्हाला हरकत नाही. आमची मुलं पण करू लागते ती.
हम्म.
आम्ही घरी असल्यामुळे सगळं आमचे मिस्टर असल्यामुळे आम्हाला मदत होते सर्वांची.
बर. तर आता मला एक प्रामुख्याने विचारायचं आहे की ह्या ज्या गायी आहेत किंवा पाड्या आहेत ह्यांना सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत ज्या गायी आपल्या बंदिस्त गोट्यामध्ये बसेपर्यंत ह्यांना तुम्ही कसा कसा दिनक्रम असतो, म्हणजे सकाळी उठल्यानंतर त्यांना तुम्ही त्या ठिकाणी पेंड देताय किंवा धारा काढताय, हे थोडं सविस्तर मला सांगा.
आम्ही सकाळी उठलं की पहिलं गाई बाहेर असतात, आत घेतोय आणि नंतर पेंड वततोय, नंतर चारा, परत चारा खात खात दूध काढत असतो.
हम्म. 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 हम्म.
आणि दूध काढलं की बाहेर पाणी लावून सकाळी बांधली आठ वाजता की नंतर परत पाचला आत घ्यायची शेडमध्ये.
हम्म. हम्म. मग आता बाहेर बांधल्यानंतर अं, त्या गायींना पाण्याचं वगैरे कसं नियोजन करताय?
पाणी दिवसभर नाही, सकाळी हौदात पाजले पाणी की परत पाच वाजताच.
हा, म्हणजे सकाळी पाणी म्हणजे त्या ठिकाणी धारा काढताना वैरण खातात आणि वैरण खाल्ल्यानंतर पाणी पाजून एकदा बाहेर बांधले का डायरेक्ट चार पाच वाजता तुम्ही?
हां, बाहेर बांधली. पाच वाजता आत घेतो.
हम्म, हम्म. तर आता ताई मला एक सांगा की नवीन ज्या मुली आहेत ज्यांची लग्न झालेली आहेत आणि शेतकरी नवरा, तर अशा अ, मुलींना तुम्ही काय सल्ला द्याल की बाबा ह्यांनी ही गोपालन करावं का शेतीच तेवढी करावी, असं काय वाटतंय तुम्हाला?
मी त्या मुलींना सांगेल की तुम्ही अवसान शेतकरी नवरा करून घ्या, कारण शेतकरी नवरा केल्यावर तिला काहीच कमी पडत नाही कुठंच.
हम्म, हम्म, हम्म,
जरा कष्ट करावं लागेल पण कमी काय पडणार नाही जीवनात तिला.
हम्म,
स्वतःच्या मालकीचं कोणाचं काय बोलून घ्यायचं काम नाही ना.
हम्म, हम्म,
ती स्वतः घरी असली तर करू बी शकते, बसू बी शकते. तिला कोण कर पण म्हणणार नाही, नाही पण म्हणणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. पण आता बऱ्याच आयांचं असं म्हणणं येतं की शेतकरी नवरा नकोच, मला जावाय चांगला पाहिजे, असा कटमध्ये आला पाहिजे. मग अशा आयांना तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
अशा यांना मी सांगू शकेल की शेतकरी नवरा हा पण कटमध्ये राहू शकतो.
हम्म, हम्म,
मग त्यांनी बिनधास्त शेतकऱ्याला मुलगी द्यावं.
हम्म, हम्म,
शेतकऱ्याला दिली म्हणजे त्या मुलीला सगळे शेतात करावं लागलंच असं काही नाही सर्वांच्यात.
हम्म, हम्म,
ती घरातलं पण करून बसू शकते.
हम्म, हम्म. म्हणजे चार बाहेरचे कामगार लावून पण.
हा, कामगार लावली तर ती बसू शकते तिला पण शेतकऱ्याला बिनधास्त करून घ्यावं, तिला काहीच कमी पडणार नाही.
हम्म, हम्म, बर. अं, म्हणजे आता जर एखादी नवीन जर समजा कोणी आई असतील आणि त्यांचा जर विचार असा असतील की शेतकरी नवरा त्या ठिकाणी नको, तर त्यांना ह्या गोष्टी बघून त्यांच्या जरा डोक्यात प्रकाश पडला असं मला वाटतंय.
हां.
बर. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं की या पती पत्नीनं अगदी आपल्या त्या ठिकाणी ह्यांना एक तर आवडच आहे या दुग्ध व्यवसायाची, त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने जरी मुक्त गोठा नसला तरी बी बंदिस्त गोठा अगदी देखणा आणि सुरेख आणि स्वच्छता टापटीपणे त्या ठिकाणी केलेला आहे. जर कोणी नवीन उद्योजक असेल आणि त्यांना असा व्यवसाय करायचा असेल तर ही पूर्ण त्या ठिकाणी व्हिडिओ आपला बघा, म्हणजेच आपल्याला या धंद्याबद्दल सर्व माहिती त्या ठिकाणी मिळून जाईल. आणि यांनी वेळात वेळ काढून आपल्याला त्या ठिकाणी मुलाखत दिली त्याबद्दल त्यां आपण त्यांचे आभार मानू. धन्यवाद.
धन्यवाद.